नाशिक मनपाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशान्वये विभागीय अधिकारी पश्चिम पूर्व पंचवटी नवीन नाशिक सातपूर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विरोधी संयुक्त मोहीम अशोक स्तंभ ते रविवार कारंजा, मेन रोड ते दहीपूल, फुल बाजार ते सराफ बाजार, हुंडीवाला लेन ते भद्रकाली दूध बाजारापर्यंत या ठिकाणी रस्त्यावर असलेल्या हातगाड्यावाल्यांवर, दुकानधारकांवर अतिक्रमण कारवाई करण्यात आली.
बाजू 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 बाकीचे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.